यानंतरची बातमी आहे राजकीय विश्वातून. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे काँग्रेसकडून लोकसभेसाठी दावेदारी असलेली डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर यांची उमेदवारी मात्र भाजपमधून मिळू शकली नाही. त्यामुळे डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर यांनी गेल्या 7 वर्षापासून मतदारसंघात करीत असलेल्या लोकाभिमुख कामाची दखल घेत खतगावकर समर्थकांनी डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर यांनी नायगाव विधानसभेतून अपक्ष उमेदवारी भरावी अशी मागणी लावून धरल्याचे दिसून येत आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर नांदेड जिल्ह्यात अनेक राजकीय बदल झाले होते. यामध्ये सर्वात विशेष म्हणजे अशोकराव यांच्यासोबत नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील मुरब्बी राजकारणी म्हणून ओळख असलेले माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी सुद्धा अशोकराव यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेत असल्याचं पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं होतं. यामुळे काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर यांची निश्चित असलेल्या उमेदवारी ऐनवेळी हातातून सोडावे लागत होते. काही काळ नांदेड लोकसभेसाठी भाजपच्या यादीत सुद्धा मिनलताई यांचं नाव आघाडीवर असल्याचं दाखवण्यात आलं. हे सर्व होत असताना अगदी शेवटच्या वेळी डॉक्टर मिनलताई खतगावकर यांचं नाव भाजपने डावलले असल्याने खतगावकर समर्थक व कार्यकर्ते नाराज झाले होते. आता काही दिवसात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर मिनलताई यांना भाजपने नायगाव विधानसभेची उमेदवारी नाही दिल्यास अपक्ष उमेदवारी दाखल करावी अशी मागणी खतगावकर समर्थक लावून धरत आहेत. नांदेडच्या राजकारणात गेल्या 40 ते 45 वर्षांपासून सक्रिय कार्यरत असलेले माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर हे देगलूर बिलोली मतदारसंघात आजपर्यंत ते ज्याला म्हणतील तो आमदार झाला आहे. सोबतच नायगावमधील काही सर्कल व धर्माबाद तालुका यापूर्वी बिलोली तालुक्यात होता. तर मोठ्या प्रमाणात असलेले पाहुणे मंडळी, मित्र परिवार व कट्टर समर्थक यामुळे मिनलताई यांना पक्षाने उमेदवारी नाकारल्यास याचा परिणाम नायगावसह देगलूर, मुखेड या बाजूलाच असलेल्या मतदारसंघावर होऊ शकतो. तर दुसरीकडे विद्यमान आमदार यांच्यावर मतदारसंघात असलेली नाराजी व भाजपचे गटबाजीचे राजकारण यामुळे या मतदारसंघात मिनलताई यांच्यापेक्षा प्रभावी व अभ्यासू उमेदवार मिळणार नाही, म्हणून सुशिक्षित मतदार यांचा नक्कीच विचार करू शकतात. त्यामुळे दादांनी मागचा पुढचा विचार न करता भाजपने पुन्हा उमेदवारी नाकारल्यास नायगाव विधानसभेसाठी मिनलताई यांना अपक्ष उतरावे अशी मागणी समर्थक करीत असल्याचं दिसून येत आहे. समर्थक यांच्या मागणीनुसार मिनलताई हे नायगाव विधानसभेच्या रिंगणात उतरतील काय याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.